ही गॅस स्विमिंग
विसरलो मी आता.
हॅलो एव्हरीवन, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या Mayur waghmare vlogs या यूट्यूब चॅनलवर. तर आज आलो आहे आम्ही रोहा येथे होणाऱ्या आगरी प्रीमियर लीगमध्ये खेळायला. तर इथला फॉर्मॅट आहे पूर्ण आगरी समाजाचे प्लेयर्स इथे खेळणार आहेत आणि ह्या टीममध्ये जे जे आयकॉन येणार आहेत ते पण आगरी समाजातूनच येतात. तर अशा प्रकारे इथे दोन दिवसाची टुर्नामेंट आहे, त्याच्यामध्ये आठ टीम खेळणार आहेत. आठ टीममध्ये इकडचे प्रॉपर ऑप्शन झालेलं आहे आणि प्रत्येक टीममध्ये दोन दोन असे आयकॉन आहेत. तर नक्कीच आम्हाला पण खूप मजा येणार आहे, कारण की एक आमच्या स्वतःच्या समाजाची टुर्नामेंट इथे भरवली गेली आहे आणि पूर्ण सर्व प्लेयर्स इथे आगरी समाजाचे खेळणार आहेत. तर सांगतो तुम्हाला इथे खेळणारे आयकॉन जे असणार आहेत त्यात माझ्यासोबत खेळतोय, आधी खेळणार होता अक्षय मोन्या, परंतु फॅमिली रिझन्समुळे तो येऊ शकला नाही. पण माझ्यासोबत आहे Amit Naik, I S P L season टूचा जो चॅम्पियन प्लेअर आहे तो आहे. तर हा बघा, आणि बाकीचे जे आहेत प्लेअर आपले त्याच्यामध्ये आयकॉनमध्ये खेळायला आलेत पनवेल तालुक्यातलेच आहेत ऑलमोस्ट. त्याच्यातील पनवेल उरणमधले सिद्धेश वास्कर आहे, नंतर चैतन्य पाटील, साईश म्हात्रे, नयन भगत, Prasanna patil, Akshay pawar, हे सर्व असे आम्ही सर्व एका जवळचेच आहेत प्लेयर्स, पण ते सर्व प्रत्येक टीममध्ये एक एक दोन दोन आयकॉन असे खेळणार आहेत. तर नक्कीच तुम्हाला दाखवतो इथे ग्राउंड वगैरे कसं आहे, खूप सुंदर असं आयोजन केलं आहे इथे. तर let's go. हा ग्राउंड आहे रोहामधील रोट या गावामध्ये, इथे सर्व आयोजन करताना बनवलं आहे. खूप सुंदर असं ग्राउंड आहे, विकेट वगैरे मस्त बनवले आहे. पहिलीच मॅच आहे आणि आम्ही खेळतोय शैलेश वॉरियर्स घोसाळे या टीममध्ये, ज्याचा कर्णधार आहे नयन जोशी. तर अमित पण माझ्यासोबत आलाय, फुल फ्रेश फ्रेश, मीच जरा फ्रेश नाही वाटत.
करण्यात आला आणि त्यांना आज आपण या स्पर्धेच्या माध्यमातून पाहत आहोत. त्यांची उपस्थिती झालेली पाहायला मिळते या स्पर्धेच्या माध्यमातून.
तर ही आहे आमची टीम जी ऑप्शन थ्रू आम्हाला भेटलेली आहे.
त्यांचंही हार्दिक असं स्वागत आपण या स्पर्धेच्या माध्यमातून करतो आहोत.
आमचे कॅप्टन आहेत नयन जोशी, बघू शकता तुम्ही.
हा या गोष्टीचा मी उल्लेख केला की ग्रामीण मधीलच फलंदाज बॅटिंगसाठी मैदानाच्या आतमध्ये दाखल होईल.
तर इथे जयेश सर कॉमेंट्रीसाठी आहेत. प्लेअर ऑफ the tournament जे इथले ग्रामीण संघातले प्लेअर आहेत त्यांच्यासाठी ही बाईक आहे आणि खूप सुंदर अशा ट्रॉफीज आहेत इथे, बघू शकता.
त्याच वेळेला
खूप सुंदर असं आयोजन केलेलं आहे, समाजासाठी एक चांगली टुर्नामेंट बोलली जाईल.
अगदी त्याच वेळेला आपण पाहिलं ना तर दोन षटक पॉवर प्लेचे आहेत, त्यापैकी एक षटक हा ग्रामीण खेळाडू मधीलच गोलंदाज हाताळेल.
सर्व नियमावली सर सांगतात जयेश सर.
कोणत्याही क्षणी बॉल फुटला किंवा गहा झाला तर नवीन चेंडू देण्यात येईल आणि जो बॉल फुटला असेल त्या बॉलवरचं जे रिझल्ट आहेत ते.
तर टॉस झालेला आहे आमचा आणि आमची पहिली बॅटिंग आहे. तर आयकॉन अमित असणार आहे.
घरचं आम्ही दिलगिरी व्यक्त करू, कारण एका बाजूला मान सन्मान देखील सुरू आहे, पण जसा वेळ
तर आमची ओपनिंगची पेर आतमध्ये उतरलेली आहे, Amit naik आणि नयन जोशी. आणि आमच्या अगेन्स्ट टीम प्रॅक्टिस करते.
आता आपण त्या वेळात करूया. प्रथमतः मॅच कॉमेंट्री प्रेक्षकांना पाहायला मिळत आहे. पहिला बॉल आगरी समाज प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस चा पहिला चेंडू. बोला गणपती बाप्पा. पहिला बॉल आडव्या बॅटने खेळण्याचा चेंडू पाहायला मिळाला. हा बॉल आडव्या बॅटने ऑन साइडला चेंडू सीमारेषेच्या दिशेने Travel होतोय. या स्पर्धेतला पहिला चौकार अमित नाईकच्या बॅटमधून ब्रँडेड चौकार. साहेबांकडून देखील पाचशे रुपयांचं पारितोषिक आहे. अमितच्या बॅटमधून पहिला चौकार आलाय. स्विच हिट करण्याचा प्रयत्न, बॅटची लिडिंग एज घेतली आहे, परंतु इथे धावा देखील मिळते थर्ड मॅन बाउंड्री लाईनच्या दिशेने. Amit naik हा तोच बॅटर आहे उरणच्या एकच्या अगेन्स्ट चौकार आल्यानंतर. खोलातला बॉल इथे मात्र वेगवान चेंडू पाहायला मिळतोय. अगदी तो क्रशर पाहायला मिळाला.
पहिल्याच मॅचमध्ये माझा आयकॉन झालेला आहे, man of the match.
आणि Amit naikची थोडीशी चर्चा देखील आपण करूया. आपल्याकडे वेळ आहे. सामना सुरू करा, चला लवकर मैदानामध्ये. नेक्स्ट मॅच लोचन नबी थोडी घाई करा. मान्यवरांचा आभार आपण व्यासपीठावरती मंचकावरती अमित, मॅच इम्पॉर्टंट होती. पहिला सामना तुम्ही खरं तर खेळत होतात. यापूर्वी रोहामध्ये खेळण्यासाठी कधी आला होता? पहिल्यांदा आला. त्यांचा आयकॉन आयोजन कसं वाटलं? आपल्या समाजाची, आपल्या हक्काची प्रीमियर लीग आहे आणि आपल्या समाजाच्या प्रीमियर लीग मध्ये खेळताना, या बहारदार आयोजनामध्ये खेळताना कसं वाटलं? अ, पहिल्याच मॅच मध्ये सत्तेचाळीस झाले, एक अर्धशतक. खरं तर अ, कुठेतरी हुकलं, ती खंत राहिली का मनामध्ये? भरपूर साऱ्या शुभेच्छा पुढील मॅच साठी असतील. होते आपल्या आयकॉन खेळाडू Amit naik, ज्याला तुम्ही पाहिलं सतरा चेंडू मध्ये सत्तेचाळीस धावा ज्यांनी आज या रोहाच्या क्रीडांगणावरती कुटताना आपण त्यांना पाहिलं. जबरदस्त बॅटिंग आणि फार सुंदर खेळ.
स्माइल स्माइल कर. Amit naikच्या स्माईल बद्दल दोन शब्द कमेंटमध्ये सांगा, भाईची स्माईल कशी आहे. तर Amit naikचे फॅन सुद्धा खूप आले तिथे फोटो काढायला. हे बघा तंदुरी मस्त. अमित बघतोय वाट कधी येते जेवायला. तू काय खाशील? हा व्हेज तंदुरी नाही खाणार? घे शपथ, तंदुरी नाही खाणार. तर हे आहेत आपले स्पॉन्सर आणि त्यांनी खूप चांगला असं आम्हाला जेवणाबद्दल सांगितलं इथे. तर आम्ही बसतो आता आतमध्ये जेवण करायला. ते आहे मस्त येल्लो, इसको क्या बोलते हैं? बंजारा कबाब, चिकन लॉलीपॉप्स. ये क्या है? हरियाली, हरियाली कबाब्स और लगे अंदर चिकन के लॉलीपॉप्स, तंदूर वाले चिकन तंदूरी भी है. तर अशा प्रकारे खूप सुंदर, खूप मस्त मस्त आहे इथं रेस्टॉरंट.
काय चाललं तुझा? खातय दाबून ते खाल्ले, सगळा खाली आपटला. परत आणील का कोण तुला इकडं? लय महिन्यातून चिकन खाल्ला त्यांनी, रागात ते पण त्यांनी राग काढला रिटर्न तुझे. जेवण केल्यानंतर आम्ही चाल जेवण नाही केलं, मग काय केलं?
जेवण जेवण नाही केलं. नाही, नाश्ता आहे रात्री.
नाश्ता केला आम्ही चिकनचा, जेमतेम चार पाच तांगड्यांचे तुकडे. Amit naikने खूप वर्षानंतर एवढा चिकन खाताना मी पाहिलंय.
दोनच दोन दोनच पीस खाल्ले.
तर गाईज आम्ही आता मस्तपैकी चाललोय ग्राउंडवरती परत एकदा मॅच बघायला. साईजची बॅटिंग बघायची होती आम्हाला. सगळे आयकॉन आमच्या इकडचेच आहेत पनवेल उरण मधले. त्यापैकी अं, आता कोणाची साईश आणि कोण आहे, कौस्तुभ आहे वाटतं, साईश आणि कौस्तुभ आहे. तर त्यांची तिसरी मॅच आहे, जो त्यांच्यातून जिंकेल तो आमच्यासोबत खेळणार आहे. तर चालू आहे ट्रिपल सीट. पोलीस आहे पकडला तर लगेच फाईन लागेल आम्हाला, पण रात्री नाहीत कोणी. Let's go. तर खूप मजा येते इथे खेळायला, सगळ्या आयकॉन लोकांना बॅटिंग पण भेटते, बॉलर लोकांना. बट एक प्रॉब्लेम असा आहे का विकेट खूप लांब पण आहे आणि सिक्स पण खूप लांब आहेत, जात तर जात नाही. मगाची मॅच झाली, चार ओव्हरला चोवीस रन राहिलेले डिफेंड करायला आणि एक बॉल सहा आली ना, शेवटच्या बॉलला सिक्स मारला. अशी खूप सुंदर अशी मॅच झाली. लाईव्ह कोणत्या चॅनलवर आहे काय आयडिया नाही, रोहा रोहा स्पोर्ट्स काहीतरी असं चॅनलचं लाईव्ह आहे.
रोहा रॉस काय रे, रॉस स्पोर्ट आहे, रॉस स्पोर्ट.
तर अमित काय बोलशील
काय
नेक्स्ट मॅचसाठी कशी प्रिपरेशन आणि येणारा भारत ट्रॉफी इंडिया कपसाठी तू कोणत्या टीम मध्ये खेळणार आहे लोकांना सांग.
चांगलं
अरे बोल ना यार.
गाडी चाल गाडी चालवते नमनी.
गाईज हा बघा असा आमचा अमित आहे, काय बोलत नाही काय नाही, लोकांना काहीच सांगत नाही, काय गुपित ठेवतो काय माहित, कोणी बांधून ठेवला काय समजत नाही मला पण. सांग ना कोणत्या टीम मध्ये, महाराष्ट्र ए का महाराष्ट्र बी?
नाही, काय सांग.
तुझं ना पण भारत कपला तुझं नाव आलं याच्यात महाराष्ट्र ग्रामीण मध्ये. तर काहीच एकोणीस तारखेला भारत कप चालू होतोय, ज्याच्यामध्ये महाराष्ट्र ग्रामीण अशी टीम बनवली गेली आहे. त्याच्यामध्ये पूर्ण ग्रामीण संघमध्ये खेळणारे जे प्लेयर्स आहेत, पनवेल, उरण, ठाणे, पालघर असे तीन ते चार जिल्ह्यात जे ग्रामीण संघ खेळतात त्याच्यातून निवडलेले प्लेयर आहेत. तर ते नक्कीच तुम्हाला लिस्ट माहिती असेल, केतन म्हात्रे, विश्वजित ठाकूर असे मोठे मोठे नावं आहेत. मी आहे, प्रसन्न आहे, आकाश तारेकर आहे, किरण पवार आहे, Amit naik सुद्धा आहे. तर बघूया कशी असणार आहे महाराष्ट्र ग्रामीणच्या प्लेयरांसाठी ती टुर्नामेंट. त्यानंतर लगेच इंडिया कप पण आहे, सेम टीम बसेल बहुतेक. होप सो महाराष्ट्र ग्रामीण दोन्ही टुर्नामेंट जिंकावी. तर आता आम्ही चाललोय ग्राउंडवरती, तुम्हाला दाखवतो ग्राउंडवर गेल्यावरती कशी मजा आहे ग्राउंडची.
बघू शकता तुम्ही इथे Akshay pawar बॉलिंग करतोय आणि पहिल्याच बॉलला त्याने सुशांत मोकळ सारखा टॉपचा बॅट्समन आउट केलाय. खूप सुंदर अशी मॅच चालू आहे.
थोडं कनेक्शन आहे. चोवीसची गरज आहे. पंधराच्या विजयासाठी चोवीसची गरज.
निशी, निशी, तुला काय सांगितलेला, काय करीत होता तू?
सेकंड पहिल्या बॉलवर that's एक रन ऍड झालेली नाही असं.
तर आहे निशी, रोहा तालुक्यातला सर्वोत्कृष्ट ऑलराऊंडर.
आम्ही लगेचच ते परत किती यापूर्वी डाव अजय, पण आता खेळाडू कोचातून मनामध्ये काही ना काही कुटकुटलं असेल.
किती आणले ना चारशे. काय चारशे
सहाशे
चौदा बॉल चोवीस.
मध्ये नाही.
भोसरा चार सहाशे चारशे नाही नाही चारशे तरी.
चोला टाकलेला बॉल, अपील मोठी झाली आहे.
अरे बाबा, माझ्या
बाहुबली धावलाय आणि कदाचित ही धाव पूर्ण झाली की नाही पाहिलं जाईल.
कसं पशाबो किपर होता का काय?
Blue umpire signal, batter out.
नाही, तो जागा होता.
फलंदाज इथे बाद झालाय.
जेवला काय तू?
ॲक्युरेट थ्रो
ते टाकते दोन वरी वाटतं.
आणि त्यासोबत सचिनने ब्रेक घेतला छोटासा.
प्रसन्न टाकी.
हॅलो गाईस, तर सेकंड मॅच आमची आता लागणार आहे विनर विनरची.
सोळा चेंडू एकोणतीस धावा.
तर आमच्या सोबत आहेत, आमच्या अगेन्स्ट खेळणारे दोन आयकॉन.
योगेश गंभीर आहे आमच्यासोबत कंट्रोल रूम मध्ये आपण जातोय.
त्यातून एक आहे नयन भगत, मॅन फ्रॉम वाजेपूर, आणि दुसरा चेतन पाटील, the next Uran तालुक्यातला किंग, पप्पू सोनारीची जागा चालवणार असा आमचा मित्र. तर इथं Akshay pawar फॉर्ममध्ये आहे, तुम्हाला दाखवतो नक्कीच.
धर ना.
आहे गाईस, तर तुम्ही बघू शकता छोटा मोठ्या,
अरे लावड्या मारशील त्याला.
तर छोटासा मोठ्या भेटलेला आपल्या भावाला.
सहा चेंडू आणि विजयासाठी आता बावीस गरज.
दाखव त्याला, दाखव. तर ह्यो बघा मोठ मोठ्या चोर आहे ह्यो, मोठ्या चोर. रोवाल्यांचं मोठ्या सगळं घेऊन जाणार आहे ह्यो.
भरून खाऊ भरून.
हेच भर हेच भरून खाता का?
हा ना. ये ना. खायचा.
कसा बदलेल याचा काही नेम नाही आणि संघाचा क्वालिटी ज्या प्रकारे या खेळाला
आईच्या पिठात मोठ्याला पण जातो ह्यो.
तरड्यावर उभी करण्यात
त्या पण त्याच्या भेशान त्या वेगळ्याच मोठ्या येतात माहिती ना.
सोडू आपण त्याला बिला.
सोडून द्या त्याच्या त्याला घरी जाऊ द्या. त्याची पण कोणतरी घरी वाट बघ असेल.
समीकरण पुढे ठेवलं.
तर गाईस त्याला सुखरूप <laughs> नयन रिटर्न त्याच्या घरी सोडलाय नयननी. गुड नाईट बोल त्याला. जेवला बिवला खावला का त्याला काय? जर
त्यासोबत लोकांचं भविष्य देखील आहे. सहा चेंडू एकवीस.
येऊ बघ पाहिला.
दबाव तर अ, खूपच होता आणि आमची बॉलिंग अटॅक चांगला होता, पण काहीतरी डिसिजन चुकल्या चुकीचे झाले, त्याच्यामुळे आम्ही अ, पण माझ्यावरनी कमबॅक केला, ते टीमसाठी पण चांगलं झालं आणि माझ्यासाठी पण चांगलं.
खूप शुभेच्छा पुढे सामन्यासाठी. आहोत आपल्यासोबत Akshay pawar.
तर अक्षय पवारला भेटले शेवटच्या मॅचचे मॅन ऑफ the match.
जबरदस्त खेळ त्या सामन्याला नक्कीच पाहायला मिळाला.
आणि भाई बघ लॉक पण बनवतो दोन्ही कोण. पर डे पर नाईट किती आहे? पर नाईट तीन हजार प्लस यूट्यूबचे व्ह्यूज. भाई नाही भाई, मी फक्त या आठवणी जपून ठेवणार आहे.
नाही, माझं मॉनिटाईजच ना अकाउंट.
कसा काय नाही?
माझ्या याच्या व्ह्यूज पडतात ना, व्हिडिओ पडतात साऊंडच्या.
स्ट्राईक बिक नाही ना? हा.
स्ट्राईक कशा, मॉनिटाईजच ना डायरेक्ट. तुला तीन हजार प्लस रोजचे वेगळे भाई, मजा आहे तुझी. तर काही आमची टीम आलेली आहे आणि आमची सेकंड मॅच चालू होणार आहे.
धन्यवाद प्रसन्नजी ठाकूर सर आणि धन्यवाद जयेश भोसले सर.
मेहनत करायची हो आता सर, पोरांना सांगा जरा.
आजच्या वेळापत्रकातला पाचवा सामना सुरू होतोय, जो खेळवला जातोय शैलेश वॉरियर्स, जो शैलेश फुलोरे फुलारे यांनी पुरस्कृत केलेला संघ आहे.
नक्कीच नक्कीच. तर आता आमची मॅच लागले, विनर विनर पहिली बॅटिंग आहे आमची. रात्रीचे वाजलेत सव्वा तीन आणि आम्ही सेकंड मॅच हारून आता चाललोय आणि अशा रस्त्यातून फार्म हाऊसवर चाललोय. काय बघू शकता Amit naikची. <laughs> कसं वाटतं अमित?
काय काहीच नाही बोलू शकत ना, काहीच नाही करू शकत.
आ- असा रस्ता आहे. सुरुवातीला बोल आपल्याला लोकेशन दिली तेव्हा लोकेशन दिली तेव्हा दहा पंधरा मिनिटाचाच अंतर.
पोचलो पोचलो
हल्ली गाडी पोचत नाही. नशीब एकट्याने आलो आपण. बघा इकडे गाईज,
पोचलो तर मयूरचा नाही पोचलो.
Hi Manish, eighty percent charging done.
अरे बाबा, असा आवाज नको येऊ. मनीष बिनीष नको.
गाईज लय भयानक भयानक रोड आहे, एकदमच भयानक रोड आहे. हिंमतच नाही होणार कोणाची यायची.
पोचून दे बाबा, देवा देव पोचून दे पहिले.
नशीब आम्ही तर आपण दोघंच नाही निघालो.
दोघं नशीब नाही
पहिले आम्ही प्लॅन केलेला दोघंच निघायचा.
दोघंच निघायचा. पण मयूरला काय असं आठवण आली, नाही बोलता आपण खालतीच थांबू.
मग ह्या रस्त्याला हा ॲक्च्युली रोड आहे रोहा श्रीवर्धन रोड. या मागे असे दोन वर्षाआधी आम्ही जेव्हा येत होतो तेव्हा एक एक्सपिरियन्स घेतलेला.
मयूर लाईक एक्सपिरियन्स घेतला म्हणून थोडा नाही, आता भेटेलच तुला विचारायला.
तू कधी रजतला विचार या रस्त्याने काय झालेलं. रजत तुला ओरिजिनल स्टोरी सांगेल. लय भयानक असं इथं आमची माझी गडबड झालेली. मी, रजत आणि किरण चाललेलो आयकॉन खेळायला.
काही काहीच दिसू नको रस्त्याला.
बघा ना काही इकडे बघा, पूर्ण पूर्ण ब्लॅकआउट आहे.
दिसला ना दिसला तरी
तुम्हाला लाईट लाईट बंद करून दाखवतो. बघा, लाईट बंद केली तर काहीच नाही आजूबाजूला आहे बघा, काहीच करू शकत नाही. एवढा भयानक रोड आहे आणि आम्ही दुसरी मॅच हरून चाललो. तर आम्हाला उद्या चान्स आहे परत एकदा क्वालिफाय व्हायचे. तर अं, चाललो आम्ही फार्म हाऊसवरती. आमचे जे ओनर आहेत त्यांचा फार्म हाऊस आहे इकडे. तर बघूया आता, तुम्हाला दाखवतो फार्म हाऊस पण दाखवतो कसं आहे.
लास्ट
गुड मॉर्निंग गाईज. तर दुपारचे वाजले दोन आणि आम्ही आलेलो काल रात्री इथेच. तर फार्म हाऊसवरती आमचे सर्व प्लेयर्स लोक इथं आलेत, जेवतात आणि आम्ही खूप लेट उठलो, तीन वाजलेत. तर मस्त असं Swimming pool आहे. तर सगळे आम्ही आता जाऊ आंघोळीला. आमचे मित्रमंडळ बघा कसे आत्ता उठलेत. Akshay pawar.
कुठे? अरे काय हातान देव ये
काय झालं तुमचा?
हॉटस्पॉट
पासवर्ड किती आहे?
सोरे किया है.
कुठला होता माहित नाही.
कुठलं तिकीट करतो तू?
तिकीट नाही, हॉटस्पॉट
दिल्ली ते एकट घर का?
हा, एअरपोर्ट नवीन झाला. आला का?
पवन डेंजर रील्स पाठवतोय एक एक. हसतं भारी तो. Let's go guys. तर आम्ही आता निघतोय स्विमिंग पूलमध्ये आंघोळीला. तर स्विमिंग पूलला चाललो.
सिंग पुला सिंग पुल.
ऑलरेडी इथं आपले टीममेट्स आहेत स्विमिंग पूलमध्ये.
महिलेला धुती घरात घुसून महिलेला धुती.
पोहता कोणला इथे?
ही काय स्विमिंग
ए रोबोट,
टॅलेंटेड उडी.
कोण कोण करणार नाही तो अक्षय करणार.
<laughs> तू काय करणार आहे मग?
मी बघणार फक्त.
तू नाही पाण्यात येत का?
एलर्जी आहे पाणी.
निशी बाई पण
माझा मी तरी एक टीबीचा हे घेतलाय.
हे तू उडी कशी लोडे ना.
नाही. मी मागची उडी का व्हिडिओ काढतोय. अरे व्हिडिओ काढतोय मागची.
उलटी उलटी उडी मार, उलटी उलटी मार. तू मोबाईल घेऊन मार ना एकदा.
अरे काय बायकांसारखा जात नीट काय मार ना. नाही आला.
तुझ्या आईला आता कामच काढला असता याने माझा. अरे ये ए थांब, येतो.
एका बायकांसारखा चाललंय रे शपथ. प्रसन्न कुठे? प्रसन्नला बोलत तिथून.
दामला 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 इतना इतना पावताना दमते. चॅम्पियनशिप हे गाणं मोरे तो ऑडिओ टाकू याला आपण.
फोटो तुझा नीट उभा राहा. असंच राहा. स्माइल दे. केस उलट वालटेन.
ते माझं बी काढा का तुझ्या.
स्माइल दे थोडी.
पकड एक मिनिट, इथं थांबतो दोन मिनिट थांबते मी करता ते टू एक्स ला फोटो फोटो काढायचात ना.
तर गाईज मी याचा फोटो काढतोय बघा.
यो व्हिडिओ ब्लॉग बनवतो बघ,
स्माइल दे स्माइल.
फोटो काढता टाकले ब्लॉग बनवतो.
आंघोळ केल्यानंतर आम्ही आता आलो जेवण करायला.
हल्ली बोललो तुझा.
हे बघा जेवण काय मित्रांनो आज आपल्याला भाकरीमध्ये वजरी मटन असं स्पेशल जेवण आहे आज आपल्याला.
वजरी आणि मटन रस्सा,
रसा, मच्छीमध्ये काय
म्हणून लगेच हाकल देतच भोसडीच्या.
मच्छी अजून नाही बनवले, मच्छी
मच्छी अजून
काय
नाईटला.
बनवलेली नाही. मच्छी आपल्याला फ्राय करायला ठेवले वाटतं, मच्छी फ्राय करायला ठेवले,
हे बघ मच्छी ठेवले, ही बघ
हे काय आहे? मटनच आहे.
बोंबील.
ती मी आज मस्त फ्राय करतो.
अजून दुसरी पण आणतायत, गेले रॉत आणायला.
गेले आणायला. बघा मस्त भाकरी आहेत, मटन आहे,
ए हा कुठला आहे?
हा रस्सा आहे मटणाचा असेल.
कुठला?
ओ सुद्या आहे का?
नाही मटणाचा.
मस्त बनवलं ना.
सुद्या आहे का?
मस्त आहे.
Prasanna पाटने दिले दानका, घेतले चान्स त्याने. आता तो काय हातावर घे. Let's go guys. तर आता आता आमट्याने माझ्या सर्व भाकरी खाल्ल्यात,
एकच खाली ना काय सर्व खाल्या, दोनच खाल्या.
तीन भाकरी खाल्ल्या तुम्ही माझ्या. तर मला इथं भाकर न ठेवल्यामुळे मी त्याला बोंबील नाही देऊ शकत, सॉरी. प्रसन्न ये बोंबील काय संपवलं.
लाज शरम तरी ये बोलला तरी आला. लाज शरम आहे का तुला प्रसन्न?
हॅलो गाईस, तर जेवण झाल्यानंतर आम्ही आलो आहे इकडच्या रानात जंगली फळं खाण्यासाठी, ज्याचं पहिलाच नाव आहे काय रो, आमच्या इथं बोलतात करवंद नाही रे, करदा बोलतात त्याला आमच्या इथं. करदा जी सुंदर असे आंबट गोड लागतात. बघा इथे, तर तुम्हाला दाखवतो ॲक्च्युली तो फळ कसा आहे. तर बघा हा आहे करदांचा झाड, जो ब्लॅक कलरचा तुम्हाला दिसतोय, हा ह्याला बोलतात करदा आणि खूप असे भारी आहेत. तर आम्ही भरपूर खाल्लेत ऑलरेडी, तर तुम्हाला दाखवतो आतमध्ये, तुम्हाला दाखवतो थांबा. हे बघा कुठे गेला आतमध्ये, हे बघा दिसतात. हे ही आहेत करदांची फळं, मस्त लागतात. प्रसन्न आले दमलाय खाऊन खाऊन. दाखव साईज एकदम मस्त मोठी मोठी आहेत एकदम.
जाऊले जाऊले.
जेवला एक प्रकारे बघा, एवढी इथं भारी भारी भेटतात. आता आम्ही चाललो तिथं जांभूळ आहे, आता जांभळा खाऊ आम्ही. इथं लावली गाडी, आहे जांभूळ. तर गाईज आम्ही आता आलोय जांभूळ खायला.
बारीकच आहे पण कसे भरले बघा.
हे बघा छोटीशी जांभूळ आहे पण कसली मजबूत भरली.
अरे याला काय माहिती आहे यो भैया.
अरे हे युपीच यांना काय माहिती.
तर काय हे बघा, ही छोटी
भाई त्याला काही बोलू नको.
जांभूल बघा, छोटी आहे पण ही लेंडकी लेंडकी जांभूल आहे, लेंडकी
नंबर आहे. बकरी बकरी जांभूळ बकरी
बकरींच्या लेंडक्यांची जांभूल. तिथं पण ती भरले बघ, ती पण मजबूत भरले.
जाशील खाली तिकडे बाब्या रडतील परत.
सगळ्यात छोटी आहे.
चढ चले चढ आम्ही
चढलाय आहे आम्ही जातो साहेब.
आम्ही दा चढालो. चले let's go guys. तर तुम्ही याला दाखवतो Amit naik कसा चढतो बघा. त्याला चढायची सवय आहे तिकडे, कारण की तो नेहमी रानात जातो तेव्हा झाडांवर चढतो.
ए थांब ना. हे हाताने काढ नाही हलवशील.
ह्यो आमचा मंकी मॅन आलाय सोबत, फक्त जांभळी चढासाठी याला घेऊन आला आम्ही, गावातून उचलून आणलाय.
टांगूस टांगूस तोडून दे टांगूस.
हे बघा काहीच डायरेक्ट खांब ऑर्डर खांदीत तोडून
टॉप मध्ये घे, ही ही घे ही घे.
टांगूस बोलताय.
बघा बघा हे हे उरणचं असं ठांगूस तोडून दे ठांगूस.
द्यायचं. टांगूच तोडून दे बोलते, टांग
आता बघा ठांगूस कसे खातोय, ठांगूस खातोय.
मांडी घालून बसा, मांडी घालून बसा,
मी कुठं काय बोलतो तो
नाही काय मी
अशी धरून ठेवा ना.
मगाशी काय बोलला रे, विसरलो मी आता.
हे जरा करवंद आणली ना, फांदी नाही काहीतरी दुसरंच बोलला.
नागोम पण नाही राहणार असा बोलला. भेटेल सगळा भेटेल मयूर.
भेटेल मग
पैसा
ए बेंच असं यांची गावात नसल्यावर आम्हाला असं द्यावं लागतं कटाळा करून.
गाई ये बघा जांभूळ.
काम ना बेवड्या.
फांकी फांकी दादाची फांकी.
हम्म सांगते.
मग काय मग काय बोललास?
फानकी मोर रे फानकी फानकी नाही झालं फानकी.
पाणी.
हम्म हे घालते.
बघा वाटी भर आणलेले ते, वाटी भर.
आंबट आहे गौर.
हम्म ते चेक करायला गेलं की आंबट का गोड.
हॅलो
ये बहुत अच्छा है खाने के लिए, बहुत ही प्रोटीन है इसमें.
मॅच
लाल आहे ना म्हणून.
तुमच्या इथं अक्षय अक्षय
मॅच घेते का? पण तिकडे नाही हो आमचे ते नारपोली नारपोली. तुझं माहिती आहे ते दोन ग्राउंड फिक्स असतात, तिथे तुझीच बॅटिंग होणार, त्याच्यामुळे तू इकडे बाहेर आहे ना खेळायला. प्रसन्न आमच्याच येतो.